आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
पीठावर यायचे.
जगदवंदे राजे छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांच्या स्मृतीस अभि त्रिवार अभिवादन करून स्वर्गीय शहर सेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस वंदन करून या ठिकाणी खोपोली शहर व खालापूर तालुक्याचा कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा त्यासाठी उपस्थित आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, त्याचबरोबर ज्यांनी खऱ्या अर्थाने ह्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणली ते कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले तिकडून विजय बोलतात कोणाची नावं घेऊ नका, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर विजय पाटील, संतोषजी भोईर, भाई शिंदे, आमचे मित्र विनोदजी साबले, भाई गायकर, उल्हासआप्पा भुरके, सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व महिला भगिनी, तरुण मित्र आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मित्र, उशीर झाला आहे परंतु खोपोली शहरामध्ये हा मी अगोदरच माझ्या बाईटमध्ये बोलून गेलो होतो, हा मेळावा हा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला होतोय आणि ही हा मेळावा नसून तर हा विजयाची नांदी असणारा हा कार्यकर्त्यांचा एक उत्साह निर्माण करणारा मेळावा असेल. परंतु यामध्ये आमच्या आत्ताच्या शहरप्रमुखांनी त्यांच्या प्रास्ताविकेमध्ये काही शहराची विकासाची जी गंगा आमदार साहेबांनी आणली किंवा जी काही कामं आम्हाला करायची त्या बाबतीत बोललेले आहेत, परंतु आमदार साहेबांनी नक्कीच चांगलं काम या शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघात केलं आहे, परंतु ते मतामध्ये रूपांतर आपण जेवढं करायला पाहिजे तेवढं या मतदारसंघात करू शकलो नाही. आम्हाला देखील आप्पा या ठिकाणी जाहीर दिलगिरी आपली व्यक्त करायला लागेल.
मी आणि या मंचावर बसलेले विनोदजी साबळे असतील, आम्ही त्यावेळेस मराठा आरक्षणाचं काम करत होतो, पक्षाचा राजीनामा दिला होता. परंतु आपली निवडणूक झाल्यानंतर आम्ही मात्र पक्षात पुन्हा एकदा सक्रिय झालो. परंतु ते होत असताना आम्हाला आपल्या विरोधामध्ये एक समाजाचा निर्णय म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आपल्या विरोधात जावं लागलं. आणि मगाशी आमच्या प्रास्ताविकामध्ये शिंदे पाटलांनी सांगितलं की आपा आपल्याला मताधिक्य दिलं, परंतु आम्ही सुरुवातीच्या वेळेस मात्र जेव्हा आपली एक संघ असताना शिवसेना आपल्याला प्रचंड मताधिक्याने या शहराने आम्ही लीड दिला होता. त्याचबरोबर आमदार साहेबांच्या पहिल्या निवडणुकीला आम्ही शहरप्रमुख असताना देखील चांगला मताधिक्य आमदार साहेबांतून त्या ठिकाणी आपण आमदार म्हणून निवडून दिलं. परंतु आमदार साहेब त्यावेळेस चांगलं काम त्यांनी संघटनात्मक केलं होतं. या शहरावरती आमदार साहेबांचं तेव्हापासून लक्ष होतं. याच ठिकाणी ह्या समर्थ मंगल कार्यालयामध्ये नव्हे तर आजच्या लॉनमध्ये आपण मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला होता, त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करून देतो. त्या आमदार साहेब आपण खूप मेहनतीने पदाधिकारी म्हणून तेव्हा आमदार नव्हतात, परंतु मी शहर प्रमुख असताना आपण ज्या पद्धतीने आम्हाला जी ताकद दिलीत त्या ताकदीच्या जोरावर त्यावेळेस आपण जवळजवळ हजारोच्या संख्येने लोकांचा प्रवेश, कार्यकर्त्यांचा, अनेक पक्षातून पदाधिकाऱ्यांचा, मग त्यामध्ये राजीव गायकवाड सहित सर्वच जे जे काही पदाधिकारी त्यावेळेस आपण प्रवेश करून घेतले. आणि त्याच्यानंतर होणारी खोपोली नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण चांगलं मताधिक्य आज या व्या व्यासपीठावर बसलेले अवसरमल साहेब असतील नगराध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष साहेबांचं देखील चांगलं आमदार अवसरमल साहेबांचं चांगलं काम होतं, त्यांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवली, आम्हाला यश आलं नाही, परंतु नगरसेवक मात्र आम्ही त्यांच्या तुलनेमध्ये जास्तीत आणून चांगलं मताधिक्य घेऊन सर्व नगरसेवक त्या त्या भागातून निवडून आले. परंतु असं असताना अवसरमल साहेब देखील आपल्यामध्ये प्रवेश केला. म्हणजे चांगलं माजी नगराध्यक्ष म्हणून ते स्वतः उपनगराध्यक्ष मिसेस नगराध्यक्ष होत्या, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, अशी मंडळी आपल्यामध्ये आली. त्याचबरोबर बेबीशेठ सॅम्युअल त्यावेळेस आमच्याबरोबर नव्हते. ज्या टायमाला खासदार साहेब निवडून आले, आमदार साहेब आले, त्यावेळेस ही मंडळी आपल्यामध्ये प्रवेश करते झाली आणि अनेक जणं त्यावेळेस बऱ्याच जणांनी आपल्यामध्ये प्रवेश केला. मग त्यानंतर आपले मिंडे असतील मनसेचे, ते संपूर्ण त्यांचा युनिट घेऊन आपल्यामध्ये प्रवेश केला. मंगेश कालोखे बी जे पीमध्ये ते आपल्यामध्ये प्रवेश करते झाले. त्याचबरोबर अनेक जणं म्हणजे ज्यांची ज्यांची ज्या खोपोलीमध्ये बेबी सॅम्युअल यांचं प्रसिद्ध ती मंडळी सारे जणं तिघेजणं, जिनी सॅम्युअल असेल, आमचा रॉबिन असेल, स्वतः बेबीशेठ सॅम्युअल माजी नागरिक ते असतील, अशी सारी मंडळी या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांच्या विकास कामांवरती त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आपले सर्वांचे पक्षाचे नेते माजी मुख्यमंत्री आणि आदरणीय या आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारावरती प्रेरित होऊन या साऱ्या मंडळींनी आपल्यामध्ये या ठिकाणी प्रवेश केला. पण तो प्रवेश करत असताना अनेक जणांनी या ठिकाणी अजून देखील आपल्याकडे लोक प्रवेश करू पाहत आहेत. म्हणजे असणारी ही व्यासपीठावरील मंडळी असेल, खोपोली शहरातली असेल, खालापूर तालुक्यातील असतील, फक्त तालुक्यातील मंडळी शहरामध्ये राहतात, तरी प्रत्येकाने थोडा जरी खारीचा वाटा उचललात तर नक्कीच त्याचा फायदा येणारी खोपोली नगरपालिका निवडणूक असेल, ग्रामीणच्या झेडपी असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, त्याच्यामध्ये फायदा आल्याशिवाय राहणार नाही. परंतु आमदार साहेबांना सांगायला आम्हाला अभिमान वाटेल, आमदार साहेब आपण ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास कामं केली तो विकास आपण करू पाहताय, त्या तुलनेमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याची जबाबदारी का माझ्या भागात जो विकास केला, माझ्या मतदारसंघात जे काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते पोहोचत नाही. प्रत्येकजण आपापले कामं घेण्यामध्ये व्यस्त असतो. काम झाल्यानंतर म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालं तर नक्कीच त्याचा खापर देखील आमदार साहेबांवरती फुटतं आणि म्हणून त्याचा मताधिक्यामध्ये आपल्याला फरक पडतो. त्या पदाधिकाऱ्यांची झल ही आपल्या निवडणुकीमध्ये पोहोचत असते, पण त्याचा फायदा होण्यापेक्षा आपल्याला त्याचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्याचा फायदा घ्यायचा असेल तर चांगलं काम झालं पाहिजे आणि जी कामं खऱ्या अर्थाने ज्या भागात आपण केली पाहिजेत तर सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व भागाला न्याय दिला पाहिजे. आज आम्हाला खोपोली शहरामध्ये अनेक विकास कामं आम्हाला अजून करायची आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून आमदार साहेबांनी सुरुवात केली, मग त्याला आम्हाला दिलेला दोन दीड कोटीचा निधी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दिलेला निधी असेल आणि झालेली सर्वच कामं म्हणजे जे आता होऊ पाहतात, म्हणजे जे सूर्य महाराजा जे आमचं नाट्यगृह आहे ते मी स्वतः नगराध्यक्ष असताना भूमिपूजन केलं होतं, त्याची अवस्था खूप आता खराब झाली होती, त्यासाठी देखील भरीव निधी आमदार साहेबांनी दिला, त्याचं देखील काम आता म्हणजे सुशोभीकरण होत आहे. अनेक कामं आपल्याला करायची आहेत, परंतु आमदार साहेब आपण केलेली कामं ही खूप आहेत, त्या तुलनेमध्ये जो आपल्याला मताधिक्य खासदार साहेबांना पडायला पाहिजे तो पडला नाही, परंतु खासदार साहेब आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो, पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण तर नक्कीच महासंसद तर व्हातच, परंतु पुढची आपण या केंद्राचे मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही एवढे आमच्याकडून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आमदार साहेब देखील चांगल्या कामाच्या जोरावरती ते देखील पुढे मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत, परंतु आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांची जे असलेले विकास कामं, त्यांचा असलेला दांडगा जनसंपर्क, खासदार साहेबांचा असलेला जनसंपर्क मी पाहिलं असेल, आमदार साहेब काल अडकले होते, पण आमच्या छोट्या कार्यकर्त्याच्या एका उद्घाटनाला भाऊ सनस यांच्या त्यांना फक्त मी विनंती केली की आमदार साहेब येणार होते, परंतु त्यांचा अचानकचा कार्यक्रम झाला, त्यांच्या बँकेट हॉलच्या उद्घाटनाला खासदार साहेबांचं नाव देखील नसताना ते त्या ठिकाणी एक विनंतीला त्या ठिकाणी आले, ताबडतोब उद्घाटन केलं आणि ते निघून गेले. हा एक कार्यकर्त्याचा एक मान सन्मान असतो, प्रत्येक छोट्या कार्यकर्त्याला देखील आपण तो मान सन्मान दिला पाहिजे. या ठिकाणी आपण अनेक जणांचे या ठिकाणी सत्कार केले, परंतु सत्कार घेत असताना सत्कारापेक्षा आपण कामाने मोठं व्हायला पाहिजे. ते कामामध्ये नक्कीच आपली या जनतेमध्ये असणारी पोचपावती हे आपल्याला मिळत असते आणि ते काम प्रत्येकाने आपलं चोख जर केलं तर तो प्रत्येक भागातला कार्यकर्ता देखील नगरसेवक त्याशिवाय राहणार नाही. तरुण मंडळी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी.